बहीण कुठं आमच्यासोबत येऊ नका, पळा माघारी.
हा, जा घरी जा.
चला. काय पाहिजे, काय पाहिजे तुला?
ए नाही, आपल्या सोबत आहे ती, चौघ जण आहे ती, ह्याच्या मागे लागल्यात.
तुला काय ह्याच्या मागं आलाय तुम्ही? जावा आपापल्या घरी पळा.
का लागलाय तुम्ही?
मम्मी बोलत तुझी, तुझी मम्मी बोलत नाही, तो बॉयफ्रेंड बोलत.
पोरगी आहे ना ती, म्हणून बॉयफ्रेंडचा.
पोरगी पोरगी बॉयफ्रेंड बोलत.
चल ए, चल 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 चल.
तू चल. तुम्ही बाकी आला ना, तू माझ्या मम्मीला नाव सांगा.
हे बघ, आधी बघ.
थांबलाय बघ, वरचा थांबलाय बघ, वरच्या
आलाय तो, आलेला आहे.
आला आला.
वरती नाही ऐकलं, वरती नाही ऐकलं.
हा, चल रे चल, आपल्या सोबत आहे तू, चल.
तू चल. आणि तू आम्हाला खाली जरा सोडायचं आमच्या
हा, आपण किती? 1 2 3 4 5 6, 6 जण आहेत आपण. आणि ती किती जण आहेत? 1 2 3 4 5 6.
मामा, तुम्हाला वडकी माहिती आहे का हो? वडकी माहिती आहे? हा, देवघाट माहिती आहे का? देवघाट, दिवेघाट, दिवेघाट.
शेग कोण? देवी घाट खाली खोपलीत.
हा हा, ठीक आहे. नाही, ह्याला माहिती नव्हतं, ह्याला सांगायचं होतं.
खाली खोपडीत कुठे आहे श्यामने? हा का? हा का? खोपली माहिती आहे का? खोपली कुठे आहे आता इथं? शिव्या म्हणताय इथं सगळ्यांना वडकी माहिती आहे. छान विचार शिव्या.
देवी घाट माहिती आहे.
मामा, दिवेघाट माहिती आहे का हो तुम्हाला? दिवेघाट
तुम्ही कुठले आहेत? तुम्ही इथलेच आहेत का? मग तुम्हाला हडपसर माहिती आहे का?
प्रॉपर आहे.
हा, वडकी.
हडपसर
हा हा बरोबर
पुण्यातला हडपसर माहिती, पुण्यातला दिवेघाट नाही माहिती मामा.
आहे का? कुठे आहे ते? कुठे आहे?
दिवेघाट आहे हडपसर पशी, तिथं जवळच आहे, 3-4 किलोमीटर.
कीर्ती, कुत्र्याचा आवाज काय करते?
कीर्तीची पंचायत झाली कुत्र्याने
ते बघा लुगडा कसं धरलंय ते.
आवरून.
पक्के आबळ. आता तिथं ट्रॅकिंग कशी करते बघू. पोलीस भरती होणार होती ही वाघीण.
चेंज करेल की राव ती. ती खरंच चेंज कर असेल तर
हा, चेंज करू आपण. तिथे गेलो ना, चेंजिंग रूम असते.
गडात.
गाडा साहेब हे खाली काय डायरेक्ट गाडा वर चेंज करा.
करतील की त्या दोघे जणी.
काय करू यांना बाबा नको.
विचार कुठं चालू ते?
कुठं विसापूरला चाललाय का? हा रोड सरळ जातो ना? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. कोणी तुम्ही ट्रेनने आलाय काय?
धन्यवाद.
होय. किती तिकीट इथे यायला? अरे वा, कुठून आला? पुण्यावरून.
कुठून कुठून?
15 रुपये तिथे.
नाही नाही, बरोबर आहे. आम्ही पण 500 रुपये जायचंय आम्हाला पण. मग गाडीमध्ये 500 रुपये आहेत.
आम्हाला पण टॅग करा आणि आम्ही पण पाहून घेतो. लाईक मारतो तुम्हाला.
हा, ए नाही नाही, ब्लॉग सर आपल्या ह्याचं
हा, थांब थांब.
चॅनलचं नाव नाही विचारलं हो तुम्ही.
नाव सांग.
चॅनलचं नाव नाही विचारलं.
आमच्या चॅनलचं नाव आहे बा.
आम्ही काय तेवढं काय आट लावले.
खरं आहे, सबस्क्राईब करा बरं का. फिरस्ते MH12, फिरस्ते MH12.
टाकू नका घरी न सांगता आलेली माणसं सगळी.
कोण कोण आहे? तू सांगून आलाय का घरी? हा, सांगून नाही आला. तुम्ही सांगून आलाय का?
नाही नाही, सांगून कोणी आलेलं नाही.
कोणी सांगून नाही आलं?
आम्ही आलो तर
100% येणार आहो. हा चला येऊ का? Bye bye. Bye bye. Good night. झोप होय आता, झोप होय.
मुतून झोपा.
झोपून मुद्दा. हा इथं धबधबा आहे ना.
मित्रांनो,
होय, महाराज
ए मित्रांनो,
इथं लोहगडला यायचं असेल.
महाराज घेतो नाही, घे पुढे गाडी, घे पुढे, घे की गाडी.
धबधबा बघा मित्रांनो, धबधबा भाजे धबधबा आहे लोणावळ्याचा.
ए अरे नको ना भिजू.
ए, शिब्या. शिब्या. मला मोबाईल आहे हातात. कीर्तीला घे शिब्या, शिब्या कीर्तीला घे, कीर्तीला घे, कीर्तीला. काय काय करताय काय तू? सुर खायचे का? थांब. डोक्यात लागल शाब्या. हा ह्यांचं काय आता मध्येच ए बुचकळून काढतील, शुद्धीकरण करते, शुद्धीकरण.
ब्लॉग मध्ये विषय आठवणीचा फोटो टाकायचा आहे, खराब झाले की फेकून द्यायचंय. हा 5 वेळा.
गणपती बाप्पा.
सरकी अर्ध्याला सर खायचे सर. ए बस सर बघाय. ए बस वर बस वर. हा लवकर लवकर.
गाड्या बंद पडायचं तुझ्या.
नाही पडत, पैसे दिलेत. थांबा थांबता. हा हा चल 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 चल.
ए इकडे बघा, इकडे घे.
थांबा थांब थांब थांब. भाऊ आहे ना गुडघ्याच्या खाली मांडी एवढ्या पाय नाही, पिंढऱ्या एवढ्या पायामध्ये हा सूर मारायला लागला हो शाना.
पाणी बघा केवढं आहे, सूर मारला एवढ्या पाणी.
नाही मोबाईल आहे, मोबाईल आहे, किती मोबाईल आहे.
का?
ए बिचारी अक्षयला सांग रे, अक्षय तू आली नाही बघ, आम्ही किती एन्जॉय करतोय ग. तू आली असती तर असंच एन्जॉय करायला भेटला असतं तुला पण. झालं असतं, काय झालं असतं, काय झालं असतं,
झालं असतं.
अरे अरे
थांब थांब थांब, मी पडतो.
आमच्यातलं एक वाघ बघा इथं तपश्चर्या करतोय. डोळे जापय शामन्या. बघा बघा असं तपश्चर्या करायचं.
जवळ आहे, जवळ आहे. सूर्यापासून असा घे,
धावा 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 एक सगळी इथं जप करायला बसायला लागल्यात आता.
सूर्यापासून असा मागा. पाणी बघ ना, पाणी बघ ना कुठून.
ए, सारखं की पाणी नाही यायचं ते तिथनं येतंय आता.
हिचं काय आता? ए पारशे आंघोळ केली नाही उठ. चला चला, हे वरती झाला वरती. कीर्ती तुला हिडन पॉईंट दाखवतो इथलं, चल. तिथं आहे ना त्याच्या बॉक्सात. मग चालू करतो धाबा. हो का गेला बघा, शिव्या गेला, शिव्या गेला. ए जागा करा मला पण. ए शिरकार शिव कसं आहे? कीर्ती कसं आहे? शिव कसं आहे?
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी भेटी त्या नटीनं मारली मिठी मला.
किती वाजले तर? किती वाजले?
पाणी पेरतय.
आई आयटम दिलेल्या पाणी फिरायला लागलंय. Duplicate duplicate item, item duplicate भेटली याला. मित्रांनो व्ह्यू चेक करा. मित्रांनो इथं व्ह्यू बघा कसला भारी आहे निसर्ग. असलं भारी वातावरण झालंय मित्रांनो खरंच. आणि पावसाने पण साथ दिली बरं का आम्हाला, म्हणजे पाऊस अजून लागला नाही, येतंय जातंय येतंय जातंय.
व्ह्यू बाकी व्ह्यू भ्या.
नाही नाही खरंच, नाहीतर मग जर पाऊस जर आला असता तर मग व्हिडिओ काढायला जास्त भेटलंच नसतं आम्हाला, फक्त बघायचं निघायचं.
मित्रांनो,
अरे तू बॅग तशी का ठेवली?
अशी मी मैत्रिणी पाहिजे बघा. सकाळी सकाळी का रात्री गेले तू?
रात्री.
12 वाजता गेले.
रात्री ना?
हा.
बघा, रात्री 12 वाजता करून भाकर, हे काय चटणी आहे?
निघाले 3 वाजता.
कढीपत्ता चटणी,
कढीपत्त्याची चटणी,
कढीपत्त्याची चटणी, हे परत
कोथिंबीरीची भाजी,
कोथिंबीरची भाजी.
कोथिंबीरची भाजी, गवार.
ही गवार, लवंगीची गवार आहे.
ही लवंगीची गवार आहे.
दालचिनीचा भात होतोय, शिजाय टाकलंय.
शिजायला टाकलंय.
तुम्ही तसला गॅस आणायला पाहिजे ना, चहा
एवढं आणलंय.
आणि मौरीची भाकरी आहे.
बनवला असता ह्या डब्यात. आहे का?
नाही, मला बोललो होतं पण गॅस संपला होता.
बरं, चहा पत्ती साखर घेऊ आपण, बनवू कुठे तरी.
बघा, अशा मैत्रिणी पाहिजेत बघा आपल्याला.
काय का तुला बनवते काय?
आता गॅस कुठे बनव,
तुला बनवू.
तुला
पुन्हा जाळायचं.
आणि वातावरण बघा कसलं भारी आहे इथं.
पप्पा काय गावणार तुला?
वातावरण भारी आहे म्हणून थांबलोय आम्ही.
टाकला भेट नाही का गॅस
हो का, इथं पार्किंग केली गाडी आता. आणि समोरला इकडं आता धुक्यामध्ये सगळं गायब झालंय.
काय इकडं एकदम समोर आहे.
इथं लोहगड किल्ला आहे आणि त्याच्या समोर लगेच इथं विसापूर किल्ला आहे.
समोर किल्ले हा.
आणि आता आपण आलोय तिकडनं आलोय. तिथं पार्किंगला जागा आहे. इथं पूर्ण धुकं आलंय आता. पाऊस आला होता जोऱ्यामध्ये, जोऱ्यात पाऊस आला होता, त्याच्यामुळे आता धुकं आलंय पूर्ण. जर्किंग आणलं नाही गांडीला मांस बघ आता, याचा मांस कसं जिरतोय बघा आता वरती गेल्यावर. इथं नाही काय वाटणार, वरती गेल्यावरती मांस जिरल्यावरती कळेन आता.
जिरला माज जिरला.
हा, ते व्हिडिओ बनव ह्याच्यावरती आता.
नाही नाही, माज नाही.
इथून असं म्हणते तासभर लागन ट्रॅकिंगला. आणि त्या पलीकडल्या खालच्या मार्गाने आल्या त्या पायरी मार्गाने, तिथून 2-2.5 तास लागतात म्हणतात. हम जहाँ से चलते लाईन वही से चलते.
भाऊची 4x4.
आवाज काढ, आवाज काढ, गाडीचा आवाज नाही येत. थांबलं ते. गाडी इथपर्यंत येते बघा मित्रांनो, इथपर्यंतच आले होय तुम्ही. अरे गाडी इथपर्यंत आले असते राव.
काय नरसाळणी काय पेतो मावल्या? मला वाटलं नरसाळ. हा, इथून इथपर्यंत येतोय आपण.
हो का, इथपर्यंत गाडी येते.
अजून 20 पर्यंत गाडी आणा. आम्ही तिकडे लावले. इथून हे लोकार्पण मारुती मंदिराकडे जातो हा रोड.
इकडे वेगळा रोड, इकडे
इथं माहिती दिलेली आहे, ह्या सापाने जर चावलं तर काय करायचं काय नाही.
नव्हे नव्हे.
एवढे प्राणी.
मधमाशी मधमाशी कुठे आहे मधमाशी?
अयो, घोणस पण असतो ना इथं. मण्यार म्हणजे हे सगळे विषारी साप आहेत ना?
हा.
विषारी सर्प म्हणजे जंतू.
नाग, मण्यार, घोणस, चापड्या, पवळा,
ते कुठले?
मग चला.
फुरसे फुरसे.
हा ना, बघू दे ना. म्हणजे इथं हे सगळं आढळतात.
हा.
हा.
मग काय इथं काय काय आढळलं?
जंगल आहे कीर्ती.
खिंड कुठे आहे?
खिंड वरती चल, वरनं दिसून. पावसाळा लागलाय का कीर्ती का?
पावन
हा पूर्ण आता जंगलातून ट्रेक चालू होणार आहे आपल्या इथून.
पावन खिंड.
बघ छोटा साप, छोटा साप बघ.
साप नाही येते गांडोळी.
आता इकडं का इकडं?
इकडं काय इकडं आता कुठं पण गेल्यावरती तिथे जात असन.
हा. कसं करावं? बंद आहे हे. काय वाटतं चालू काय माहिती.
बंदी.
तिकडून चल, माणसं इकडून जास्त
कुठनं?
गेल्या दिसते तिकडून. नाही तर दोन्ही रोड एकाच ठिकाणी जाणार असतील मग काय नाही.
इकडे एक रोड गेला, इकडे एक गेलाय.
अरे हाच रोड असेल, हे दोन्ही एकत्रच गेले म्हणून तिथं काय बोर्ड बिर्ड काय नव्हतं.
ती गँग. पाऊस यायला लागलाय आता.
कुठला तो खाली किती मोठा होता.
इथून आल्यावरती वरती इथं एक पाण्याचं टाक आहे.
चल. आणि एवढा ट्रेक राहू
इथं काहीतरी लिहिलेलं पण आहे.
आम्हाला तर कुठे आता.
तुम्ही नाही ते पहिल्यांदा म्हणून आधी मध्ये म्हणून गेलेत ना, तर मी एक वर्षात झाले इथं आयुष्यातून पहिल्यांदा.
अरे
पाण्याचं टाक आहे.
काय ते?
बिस्किट
पाणी टाकी आहे.
पुढं परत आता धबधब्याचा रस्ता चालू होणार आहे.
तुला यायचं? ते नाही, तो दुसरा.
अरे मला पाणी.
यायचं बिस्किट तुला खायचं?
वरती बुरुज दिसतोय इथं किल्ल्याचा.
तिथं आहे, चल तिकडं पिऊ, चल.
इथून चालू झाला रस्ता धबधब्याचा. ट्रॅक, ओरिजिनल ट्रॅक इथं. अरे कीर्ती, तुम्ही दोघे जण पुढं व्हा, चला लवकर लवकर चला आपण.
फोटोशूट चालू आहे इथं. खरंच राहू, पण पावसाने साथ दिली बरं का. फक्त वरती गेल्यावरती पाऊस येऊ नये आणि हे ढग आलेली, धुकं आलेलं पूर्ण जायला पाहिजे, तेव्हा बघायला मजा येईल. बाकी धबधबा बिबधबा एकदम भारी दिसतोय. हे बघा बघा, पाणी बिणी जास्त फ्लो पण नाही ह्याला. बघा इथून तर बघा कसलं भारी दिसतोय. आणि पूर्ण इथं कशाचाच आवाज येत नाही, फक्त पाण्याचा आवाज.
माझा.
हे बघा.
जरा झगा घातल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय, पण दादू लोक आहेत म्हणून चाललंय. इथून तिथून नेतोय हा, कोपऱ्या कोपऱ्यावर पाय ठेवते, पण हा लय फास्ट पाय ठेवतोय.
<laughs>
लगेच आलो एवढ्या पण वरती.
हा चल मागून ये माझ्या.
युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे.
हा हा, फिरस्ते MH12, फिरस्ते MH12.
काय काय?
फिरस्ते MH 12.
अरे लय फास्ट चालतो ना बे तू.
नाही नाही, दमाने चल, बारीक बारीक पावलं टाक फक्त. हा ठीक आहे.
थांब ना.
हा ये ये ये. आलंय ते बघ, जवळ आलंय ते.
थांब ना 2 मिनिटं. तिला मागे थांबावं लागला.
चल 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 चल, आलंय बघ की वरती.
राजे.
चिरकायचे आपल्याला, चल वरती जाऊन, वरती जाऊन चिरकायचे आपल्याला.
कुठे जायचंय? हा.
चल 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 चल.
थांब. हा, चल मी येते.
नाही नाही, चल चल चल.
अरे घर आहे ना.
तिकडनं चल. हा ये इकडे.
ऐ ग. हा.
आलो आलो आलो, चल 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 चल.
आय आलो आपण.